नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात जय श्रीरामच्या जय घोषणेने करूया. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या शिखरावर तेजस्वी सुवर्ण जडित कळस. श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठेचा दुसरा महत्त्वपूर्ण टप्पा 5 जून 2025 रोजी पार पडणार. विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची 11 वर्ष. भारताची विकासगाथा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात भारतीय रेल्वेमध्ये आमूलाग्र बदल झाले. गेले 10 वर्षात 460 किलोमीटर बोगदे तयार करण्यात आले. महाराष्ट्र राज्य हे देशाचे हॉर्टिकल्चर हब आहे. माननीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान यांनी महाराष्ट्रातील फलोत्पादकांचे केले कौतुक.
अगर देश में हार्टिकल्चर का हब अगर कोई है तो वो महाराष्ट्र है। महाराष्ट्र, यहाँ की बागवानी की खेती, यहाँ के अंगूर हो, यहाँ के अनार हो, यहाँ का संतरा हो, यहाँ के चीकू हो, यहाँ की सब्जियां अलग अलग प्रकार की, अद्भुत है सचमुच। और महाराष्ट्र के किसानों ने अपनी मेहनत से और सरकार के सहयोग से हार्टिकल्चर के क्षेत्र में जो प्रगति और विकास की है, उसके लिए मैं आप सबको हृदय से बधाई देता हूं, आपको आपका अभिनंदन करता हूं। आपने हिंदुस्तान को दिशा दिखाई है।
शेतकऱ्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या क्लीन प्लांट प्रकल्पाबद्दल माननीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान काय म्हणाले ते ऐकूया.
अंगूर के क्लीन प्लांट के लिए जो प्रोग्राम शुरू होगा वो होगा पुणे से, पुणे की इस पवित्र धरती से। संतरे के लिए जो क्लीन प्लांट प्रोग्राम होगा वो होगा संतरा नगरी नागपुर से। और अनार के लिए क्लीन प्लांट प्रोग्राम शुरू होगा सोलापुर से, अजीत दादा सोलापुर से। और इन तीनों को बनाने में हम 300 करोड़ रुपया खर्चा करेंगे। और इनके साथ साथ हम नर्सरी भी बनाएंगे, आधुनिकतम नर्सरी। और वो नर्सरी हम टेक्नोलॉजी पे काम करने वाले किसानों को देंगे। बड़ी नर्सरी के लिए 3 करोड़ देंगे और मझोली नर्सरी के लिए 1.5 करोड़ रुपया उसको मदद भी करेंगे। और इन प्लांट से हर साल देवेंद्र जी 8 करोड़ पौधे, आज 8 करोड़ क्लीन प्लांट मिलेंगे हमारे किसानों को, जिनमें कोई रोग नहीं होगा।
महाराष्ट्र सरकार प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांना ग्रामीण भागात 50,000चे अतिरिक्त अनुदान देणार, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची घोषणा.
राज्य सरकारच्या वतीनं आम्ही 50,000 रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही. जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे आता बघा, घरही मोदीजी देणार, त्याच्यामध्ये शौचालय पण देणार, पिण्याचं पाण्याचं कनेक्शन पण देणार, मोफत वीज पण देणार, त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर पण देणार. सगळ्या गोष्टी या आपल्या गरीब जनतेकरता मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि ते अतिशय वेगानं हे काम या ठिकाणी चाललेलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या उत्सवानिमित्त माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय घोषणा केली ते ऐकूया.
आमच्या लक्षात आलं की सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्यातनं इतिहास पोचू शकतो आणि म्हणून आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात, मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये अगदी दक्षिणेपासनं उत्तरेकडे, पश्चिमेपासनं पूर्वेकडे सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचले पाहिजे, हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे.
शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी पीक संरक्षण संदर्भात योजना आणणार. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुणे येथे उपस्थितांना संबोधित केले.
भाज्या असतील, फळं असतील, या संदर्भात वातावरणातला बदल, अवकाळी पाऊस, गारपीट याच्यामुळे आणि विशेषतः ते नाशिकमध्ये येतात, द्राक्षामध्ये तर आपण दरवेळेस अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी बघतो आणि म्हणून आपण नक्कीच माननीय केंद्रीय मंत्री महोदयांसोबत देखील चर्चा करू आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून क्रॉप कव्हरच्या संदर्भात जर आपल्याला एखादी स्कीम आणता आली जी आपला मनोदय आहे तर नक्की त्या संदर्भातला विचार आपण करू, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रोटेक्शन देता येईल.
विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात पूर्ण होणार आहे, माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या पुढच्या 5 वर्ष आणि पुढच्या मी तर म्हटलं की आपल्याला या विकसित महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राचा संकल्प केवळ या महाराष्ट्रामध्ये एकच नेता पूर्ण करू शकतो, त्या व्यक्तीचं नाव आहे Devendra Fadnavis. आणि Devendra Fadnavis च्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने विकसित महाराष्ट्राचा संकल्प झाला आणि माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित देशाचा संकल्प झाला. आम्ही सर्व लोक माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे नेण्याकरता या ठिकाणी आपण त्यांना सहकार्य करतोय.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात जनता दरबार पार पडला. यात माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि माननीय वनमंत्री गणेश नाईकजी यांनी जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य कारवाईचे निर्देश दिले. आता बातमी संघटन पर्वाची. भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात 2 जून 2025 ते 6 जून 2025 या कालावधीत विभागीय संघटनात्मक दौऱ्यांना सुरुवात झाली असून 2 जून रोजी पश्चिम महाराष्ट्र आणि 3 जून रोजी विदर्भ या विभागात दौरा पूर्ण झाला आहे आणि उद्या अर्थातच 5 जून रोजी उत्तर महाराष्ट्रात हा दौरा आयोजित करण्यात आला आहे. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.